तर मित्रांनो, IPL 2024 पूर्वी चेन्नई सुपर किंगला खूप मोठा झटका लागला आहे. हो मित्रांनो, चेन्नई सुपर किंगला खूपच मोठा झटका लागला आहे. तर चला, व्हिडिओला करू सुरुवात. ये दादाला मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, आता अवघ्या काही दिवसांवर IPL आले आहे, म्हणजेच 18 दिवसानंतर आता IPL खेळले जाणार आहे. व मित्रांनो, पहिला सामना चेन्नई वर्सेस बँगलोर आहे. परंतु मित्रांनो, चेन्नईच्या टीमला खूप मोठा झटका लागला आहे, कारण मित्रांनो, मागच्या वर्षी चेन्नईला IPL जिंकून दिलेला व जबरदस्त असा चेन्नईचा ओपनर हा पूर्ण IPL मधून बाहेर गेला आहे. हो मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सचा ओपनर डेव्हन कॉन्वे हा 8 आठवड्यांसाठी क्रिकेटपासून बाहेर गेला आहे, म्हणजेच क्रिकेटपासून दूर झाला आहे व चेन्नई सुपर किंग्सला खूप मोठा झटका बसला आहे. मित्रांनो, ऑस्ट्रेलिया विरुद्ध नुकतीच झालेल्या T20 मालिकेदरम्यान 32 वर्षीय कॉन्वेच्या अंगठ्याला दुखापत झाली व मित्रांनो, तो कसोटी मालिकेसाठी उपलब्ध नव्हता. तर मित्रांनो, त्याला डॉक्टरने असा सल्ला दिला आहे की त्याला अंगठ्याची शस्त्रक्रिया करावी लागेल. म्हणूनच मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सला खूपच मोठा धक्का लागला आहे व चेन्नई सुपर किंग्सचा ओपनर क्रिकेटपासून व IPL मधून बाहेर गेला आहे. व मित्रांनो, आता चेन्नईला नवीन ओपनर शोधावा लागणार आहे, कारण मित्रांनो, कॉन्वे हा 8 आठवड्यांसाठी क्रिकेटपासून दूर गेला आहे. व मित्रांनो, चेन्नई नवीन ओपनर कोण असणार आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, धोनी ओपनिंग करेल का नाही, आम्हाला तेही कमेंट करून सांगा. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.